मंडळी, Pallavi Dhuri यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे आतूच्या मुलीचा बड्डे, नुर्वीचा दि नुर्वी दिदीचा बड्डे आहे दुर्वाच्या. तर आम्ही चाललो आता नुर्वी दिदीचा बड्डे साजरा करायला घाटकोपरला नुर्वी दिदीच्या घरी. चला तर आमच्यासोबत नुर्वी दिदीच्या घरी नुर्वी दिदीचा वाढदिवस साजरा करायला. तयारी करून चालली आहे नुर्वी दिदीकडे नुर्वी दिदीचा बड्डे तयार साजरा करायला.
Bye.
आम्ही चाललो नुर नुर्वी दिदीकडे.
चला.
चल चल, ते नको.
नुर्वी दिदीसाठी आम्ही गिफ्ट घेतलंय.
ते नाही घ्यायचं, ते नाही घ्यायचं.
Scooter, super scooty.
चल.
चल बाबा, चल दुर्वा, चल लवकर जाऊया नुर्वी दिदीकडे. बाय कर.
बाय.
इकडे इकडे बघ, बाय.
बाय.
आम्ही चाललो.
चलो.
अरे वा, अरे वा. काय ते? आम्ही चाललो आता मालाड मेट्रो स्टेशनला. मेट्रोच्या इथे आलो आहोत. आता मालाड मेट्रोने आम्ही डी एन नगरला उतरणार. हॅलो, कोणी नाही. आता आम्ही मेट्रो स्थानकात आलो आहोत. मेट्रो स्थानकाच्या इथे जात आहोत. आज मेट्रोला कोणच नाही.
जा जा.
चलो चलो, जाते हैं ऊपर. डी एन नगरला आतूकडे नुर्वीचा बड्डे करायला. चला, तू मेट्रोत बसणार ना आता? ते बघा. ये बाबा, चल चल, ये. चल चल, पटकन चल. मेट्रो तू आतूकडे जाणार ना?
काय घे बाबू?
बिल्डिंग मध्ये आहे.
बाय बाय. अरे वा रे वा.
कोण आहे? गाडी आहे, गाडी आहे.
Bye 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 bye.
गेली. ती बघ तिकडे, बघ पाठी बघ.
गिया ती बघ तिकडे दिसते आहे, ती बघ ती बघ तिकडे मागे ग, तिकडे तिकडे ती बघ.
तिकडे गेली ती.
Bye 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 bye.
ते बघ.
कुठे चालली हे बघ हे बघ बाबू, आता आपला स्टॉप येणार, आता आपण जायचं. हा बंद झाले, आता आपण जाणार थोड्या वेळात दुसऱ्या याला जाणार. चल झालं आता दुसऱ्या दुसऱ्या मेट्रोमध्ये चल. ते बघ आलं आपलं स्टेशन, चल सगळे उतरणार आता बघ. चला मी जाते, तू राहते? चल तिकडे जाऊया चल. ए तू राहते राहते तू जाते मी, बाय बाय टाटा. दुसऱ्या गाडीमध्ये बसूया आता आपण. काय ग काय ग, आम्ही चाललो, आई बाबा चालले. चला इकडे चला
Mind the gap between train.
चला आता दुसरीकडे जायचं आहे आपल्याला. आता आम्ही डी एन नगर मेट्रो स्टेशनला चाललो ना. कुठे चाललो? डी एन नगर. तिथून आम्ही घाटकोपरला जाणार. मग बाबाला सांगते, बाबालाच कळत नाही. बघते बघ डी एन नगर मेट्रो स्थानक. इथून आम्ही घाटकोपरला जाणार नुर्वी दीदीकडे. चला आता आपली दुसरी मेट्रो येणार, आपण बसणार. तुला यायचं आहे ना? आता जाऊया दुसऱ्या याने. हा इथे मस्ती नाही करायची, इथे डोर नाहीत. आली नाही बाबा, आता यातून जायचं. नाही मग आली घाटकोपरला आतूकडे. चला चला बस इथे. आम्ही चाललो आतूकडे ना. आता आमचं स्टेशन आलं आहे घाटकोपर. चला आम्ही चाललो आता. आता बघ बाबा पण आहे. आता आम्ही चाललो आतूकडे घाटकोपरला. घाटकोपर पोचलो ला.
चला आता आपण आतूकडे या ना. समता नगर. देवा देवा बोल
कशी करतो हे बघ.
दुर्वा करते ना. आतूकडे आता आतूकडे जाणार आम्ही. मला आता येऊन खूप दिवस झाले ना. पण चाललो आपण आता नुर्वी दिदीकडे. ये बाप्पे, कुठे आहे नुर्वी दिदीला हाक मार बघ, खिडकीतून बघते का. चल बाबा, हे बस. आई बाबा बाप्पा जय जय कर, जय जय कर देवा बाप्पा. नमो नमो कला ले नमो कला आली झिरो आली दिवो.
ये लवकर ये लवकर ये हळू.
चला चला, यांचं डेकोरेशन झाला सुद्धा. दीदीच्या बर्थडे झाला सुद्धा त्यांचा डेकोरेशन. दीदीच्या बर्थडेचं डेकोरेशन करतायत हे काकांचे. बघ, हे बघ डेकोरेशन झालेलं आहे. हे बघ नुर्वी,
ते मशीन आमचं बरं पडतं ना. सेल पण चालतंय.
नुर्वी दीदीच्या बर्थडेसाठी कोण आली? कोण ही? कोण आहे? मंजिरी दीदी आली आणि अनन्या दीदी स्पेशल ठाण्याहून ना. आणि दुर्वा मालाडवरून. डेकोरेशन झालेलं आहे.
माझा पण बर्थडे होता, आला नाही तू.
हे बघ, ह्याच्यामध्ये घेऊन काय हे आहेत ना, ह्याच्यामध्ये नाव आहे.
नुर्वी दीदी बर्थडे गर्ल झोपली ना?
हा.
दीदी आली आणि बर्थडे गर्ल सोबतच नाही शाळेला, ती झोपली.
हे
आता उठणार ती. मग मग आपण काय बर्थडे
आव.
हे
तुला पण
करणार ना?
आहेत ना, हे आहेत ना,
सरप्राईज द्यायचं मग.
अरे वा अरे वा, दीदी सरप्राईज देणार.
हवा बिवा जाते.
अनन्या दीदी नुर्वी दीदीला सरप्राईज देणार.
तो वी बघ कसं आहे. हो.
दवसा तू वेट कर, खेळा दवसा तुम्ही.
चांगलं लागलं.
अरे हॅपी बर्थडे केलं नुर्वीला.
Thank you बोल.
अरे हे काय दीदी, हे
अरे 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 अरे,
नंतर करूया आपण,
काय
करायचं का एवढा?
नंतर करूया.
Thank you बोल नुर्वी.
ए, माहीत होते.
हा
माहीत होते.
पडाव केला एकदम.
तुमका मग
चार जण.
अगं पडाल पडाल.
काय घेते, काय घेते, काय घेते, काय घेते?
कोण आहे ती? दुर्वा.
ए दुर्वा, दुर्वा ही दुर्वा, ही दुर्वा.
असलं ह्या लावू होतं ना आपल्या पाठीमागे, ह्याच्यामध्ये ते हे होतं ते.
मंजिरी, ए मंजिरी, नुर्वीला हॅपी बर्थडे कर.
ए वंदू नको, प्रफुल्ल त्यांना लावून दे.
ए हॅपी बर्थडे कर दीदीला.
कर.
ए बर्थडे कोणाचा आहे? तुझा आहे?
असं खाली कर आणि वरती ते टोक येणार तिकडे असं
माझा आहे ना ग, माझा आहे ना.
टोकाकडे ह्या करू,
असं गोल करून.
टोकाकडे काय करू?
हे कसं केलं ते असं गोल करून.
तयार झालेली आहे छान छान. आणि बर्थडे गर्लच्या डेकोरेशनचा आणि बर्थडे गर्लचा केक पण आलेला आहे. आता सगळेजण जमले आहेत आणि थोडे जण यायचे आहेत.
होय.
आणि आम्ही थोड्या वेळात
मी हात घातला असा.
केक कापणार. हो, हात घातला.
हात घालून ती चाटून खाते.
अनन्या दीदी पण तयार झाली.
काय? ए ए नुर्वी, अरे ते केक काय खाता तुम्ही?
आतू त्याची ओपनिंग
एडा.
नको.
केली आहे. आता थोड्या वेळात बर्थडे गर्ल कुठे गेली?
ए थांब अनु.
ए बर्थडे वाली ये केक कापताय.
थांबा मामा, जरा पुढे घे.
ए तुझ्या मम्मीला बोलव जा.
उचल आता तू, मी हे खेचते.
बर्थडे गर्लचे बाबा, आजी आजोबा आणि ही
थांब बाबू थांब.
हे हे उचलू.
दुर्वा दीदी, अनन्या दीदी
ये ब- आता तू येते हे काय
इथून साईडने थांब.
थांबा आता.
तुमचं पिशवे
हे घेताय.
बर्थडे साठी तयार झाली. आता बर्थडे करणार.
उचलत नाहीये.
आता हात पाय लागला.
इकडे बघ,
ए देव आवाज दे.
दुर्वा इकडे, दुर्वा नाही का नुर्वी?
देव कुठे गेली? देव घरी नाही बोलत त्या.
ए नाही आहे.
इकडे बघ, हे इकडे बघ नुर्वी,
झोपत ना, उठला नाही लवकर. पहिल्यांदा आलाय.
नुर्वी इकडे बघ.
बघितलं नको आहे असं.
इकडे बघ.
ही पण कुठे गेली?
हे बघ इथे, हे बघ इथे बघ,
त्याचा संकेत दिसला की रडत असतो.
सानू काय माहिती कुठे गेले.
हे बघ, इथे बघ,
संकेत पाहिजे माझ्याकडे असला आणि संकेत दिसला तरी रडेल.
हे बघ इकडे बघ. थांब थांब, तोडू नको.
शी बाबू, काय केलं तू?
तू जा तिकडे, तू जा तिकडे.
दुसरी बारकी कुठे?
हम्म, तुला पण लाव ना.
फोटो घे इकडे.
मस्ती त्यांची किती चालू.
फुल घे.
या अशी घे, अशी ह्या साईडला घे.
तिला तिला उभं राहायचंय, त्याला कुय कुय करतोय.
त्या साईडला.
खायला प्यायला बघत नाही म्हणे.
हा?
असं राहू.
त्याला कुय कुय करतोय.
इकडे तिकडे राहा त्या साईडला.
त्याला बाबा पाहिजे.
हा?
उभा घे.
त्याला पप्पा पाहिजे. आ,
थांबा.
मामाची मुलगी ना मी.
हे बघ इकडे.
आकर अनन्या दीदी.
अच्छा, श्लोक श्लोकला नको, त्याचे दात खराब झाले.
हे बघ. इकडे बघ.
श्लोकला चावायला नाही जमणार.
इकडे बघ, इकडे बघ.
सगळ्यांना करावं लागणार.
हा बघ, एक आला अजून चेंडू. अरे हे आतमध्ये
ए क्षितिज, तू बरं आहे आता.
ए नुर्वी, इकडे बघ.
नुर्वी.
नुर्वी, आईकडे बघ नुर्वी.
इकडे बघ सोनू, इथे बघ.
नुर्वी, अरे
ए अनन्या, इकडे बघ ना. झालं.
हा, चला.
आणि तिला पण जास्त टिक्का लावू फोटो काढ ना असं, हा.
हो, तेच ना.
आई साईड थोडं पाठी राहा.
सगळ्यांना
इथे इथे फोटो यायला पाहिजे.
झालं ताई सगळ्यांनी.
नुर्वी, नुर्वी दीदी.
फक्त ओवाळा.
ओवाळा ना. टिक्के लावत बसू नका, ओवाळा.
इकडे बघ.
अय, अय, इकडे बघ.
नुर्वी दीदी, आतूकडे बघ.
चला, केक वर पडशात, वाईस मागे जावा.
जरा असे क्रॉस राहा, क्रॉस क्रॉस आई.
केलं ना.
अशी राहा, अशी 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 राहा. फोटो नाही काढला.
देवाला त्यांना चैन म्हणत देऊ पाहिजे.
इकडे बघा. आहे बघा.
देऊ पहिल्यापासून.
हो, असे असे क्रॉस राहा. पुढे. हम्म.
नो, झाली झाली.
झालं.
आता cake.
केस धरलेला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Cut करा, व्हिडिओ काढ. पहिल्यापासून ला. थांबा, पहिला कट करा आणि पहिला.
Happy birthday Nurvi.
हॅपी बर्थडे ना, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. अवधी लावा ना, अवधी लावा. देऊ कुठे गेली? देऊ नाही हा, देऊ कुठे गेली ग?
आलीच नाही ती.
हॅपी बर्थडे कर दीदीला, दीदीला हॅपी बर्थडे कर.
त्याला दे ग, त्याला दे ना.
दीदी हॅपी बर्थडे बोल, दीदी हॅपी बर्थडे.
अबे तिकडे. आ आ आ.
Johnny, Johnny, yes, Mama.
चल.
What are you doing?
आता तयारच असतो.
ए, होळी नाहीये.
दादाला लावतो.
ए, फोटो काढ ना.
हे हाय फाय रे.
अरे काय केलं तिला?
हा.
ठेवलं.
हे कोणाला लावायचं? हे कोणाला लावायचं?
पप्पा पप्पा घे त्याला.
कुठे ठेवले मावशी कर.
ते बघ त्याच्यावरती आहे. ओव्हनच्या वरती. घे ना त्याला. पिऊ पप्पाकडे जा. फोटो काढ.
अगं बाय ग, काय केलं ग?
काढते काढते थांब.
थांब बाबू, थांब, द्याल ना ते क्लिप कुठे टाकले ते.
हे ये थांब, काय करणार बरं?
काय करायला गेली? काय बोलते? हा हा, चालेल चालेल, नंतर कर चल.
बस बस बस
अरे पूर्वी पप्पाला विचारत पप्पा
अशा प्रकारे केक कटिंग करत आहे ताई आणि हे बघा सगळे डिश बिश आणि ही रिटर्न आलेले आहे केक.
नाही मी बसा. नाही दे द्या.
पूर्वी बघ ना इथे बघ.
हा, तिच्या आजीने दिल्या.
खाली बघ सानू.
आजीने दिल्या ना, आत्ता तोंडात घातल्या ना. आले ना बाबा.
तू तिकडे बघ ना मोबाईल मध्ये.
ताई, ताई.
ह्यांना दे ना प्लेट.
आले ना वाटतं तिला.
अजून कोण आहे?
ए, एक एक फोटो ले ना.
यहाँ खड़े रहो, यहाँ खड़े रहो.
ह्यांना प्लेट दे.
अभ्यास. अरे अभ्यास. ए मृदा, ये ना, तू खाली ये ना, फोटो काढ ये.
Thank you.
त्यांच्यासोबत फोटो काढ ये मृदा.
बसायला नाही जागा ना.
हो, ते देऊ नको एका.
इधर यहाँ पे आ, यहाँ पे बैठो.
Thank you आई.
बोल ना.
अरे बोल.
मागे ठेवूया.
श्रीजी पप्पा.
बसत बसत.
Thank you बोल मी सगळं.
बसताय कोण? बस बस भेट रे.
पहले जो दीदी को हैप्पी बर्थडे बोलो जो.
जा रे.
बाबू ये आजा दोन आहे.
बसा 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 बसा.
हो बसा.
Happy birthday, happy birthday.
ही हरवली नुरी, हरवली. गिफ्टच्या ह्याच्यात हरवली.
अशी बघ, अशी बघ, त्या साईडनी बघ, फोटो काढूया.
ए.
तिकडे बघ, तिकडे बघ. काय पाहिजे? तिकडे, तिकडे, तिकडे. पिगी बँक राहिली की तिकडे बघ.
ए, इकडे बघ, ए नुर्वी.
मामीकडे बघ, मामीकडे. बॉक्स राहिलेत ना. पिगी बँक कुठे? ते काय तिकडे? चला, आता घरी घेऊन जाऊया आपल्या. चला.
बर्थडे झाला.
तीन पडला.
अरे पण बच्चा कंपनी नाचलीच नाही गो. ए डान्स करा आता, झाला घरात. Thank you gift, साऱ्या गिफ्ट बद्दल thank you, thank you.
Thank you पण बोल आणि असं पण कर, स्माईल कर, स्माईल कर.
तिकडे बघ. हा,
लोक किती आहे ते किती शांत बसलं.
कुठे चालली घेऊन? हा, अरे बापरे, अरे अरे पुढे बघ आपटशील. आता जाऊया ना घरी. दीदीचा बर्थडे संपला झाला. ए नाही, बुम बुम करायला जमते ती आता. बुम बुम गावली, बुम बुम भेटली ना.
फक्त नुरवीलाच नाही.
Bye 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 bye.
आता थोडेसे आले. तिला बारकी आहे तरी पण नाही, तिलाच नाहीये.
ही बघ बर्थडे गर्ल कोणाला हाक मारते? कुठल्या बाबूला हाक मारते बर्थडे गर्ल? गेली. तू कुठे चालली?
त्यांच्या अंगावर हे करता, वजन टाकता.
दुर्वाचा रिटर्न गिफ्ट घेवा.
देव काकांनी काय आणलं तुला?
रिटर्न गिफ्टच्या ह्याच्यामधला एक
काय दे
जाम झाला.
दुर्वा, चाललो आम्ही. Bye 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 bye. राहते तू? ए राहते तू? ए चल, राहते दीदीकडे तू. चल घरी जाऊया आपल्या. दीदीचा बर्थडे आता संपलेला आहे, आम्ही आता घरी चाललो. Bye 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 bye. चाललो आम्ही. तू राहते इथे? Bye bye birthday girl, bye bye. चला आम्ही चाललो घरी. Bye bye bye.
हे कशाला जाता तुम्ही?
रिक्षाने.
तू त्या स्कूलमध्ये जाणार, आम्ही काय करू मग?
बाय बाय. हो, मी पण जात. मी चाललो घरी रिक्षाने मालाडला.